एकशे बैलगाडी मालकांनी सहभाग मिळवला त्यातले एकोणतीस बैलगाडी मालक सेमी साठी पात्र झाले आणि त्या एकोणतीस मधले या ठिकाणी जाहीर केला जातोय बैलगाडी मालक निकाल ऐका आजच्या या महिन्यातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात झालेली गाडी बारामा प्रसन्न आर्या विशाल शेठ या गाडीचा सातवा क्रमांकाला सिंदर सिंग क्रमांक सात वरती बारावा प्रसंग आर्या यांच्या नावावरती नशी बाजूला सिंदरासिंग उजला पहा शिवराज इंगडे भाऊ कराड निर्णय यांचा या ठिकाणी लखड आणि हात्याच्या दोडला छत्रपती संभाजीनगर विशालचेड मायणी सागरशेठ लोंगरेकर याचा या ठिकाणी पिस्तूल पहाडा सुंदरासिंग गाडी पाहिली लखड आणि पिस्तूलची गाडी आजच्या मगातील सात नंबरचे मानकरी ठरले श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केले हे माउलिककरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मनातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार नवली गाडी पलवान विराज यादव कडेपूर या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदरची गाडी पाव तास क्रमांक चार वरती पलवान विराज यादव कडेपूर दादा पडतरे कडेपूर आणि दादा पडतरे करेपोर यांचा या ठिकाणी घरचा सहा पाळला रोजूला या ठिकाणी सरजा पाळला हंडावीला चंदा पाळला सुंदरची गाडी पाली सरजा आणि चंद्याची गाडी सुंदराची गाडी आणि अक्षरावर बनवली करणे ते आजच्या मधातील सहा नंबरचे मानकरी ठेवले श्री सिद्धीनाथ देवाच्या यात्रिणी मी तायूट केले हे माऊलीकरांचे मैदान आजच्या या मधातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक तीन गाडी सागर से सावंत ढोराळे या गाडीचा पाचवा क्रमांक आला सिंगराची गाडी पाहली तास क्रमांक तीन वरची सागरसेल सावंत ढोराळे डोरा या ठिकाणी मारी पाला आणि त्याच्या जोडा सर्जा पाला सुंदरसी गाडी पाहली मारी आणि सर्जेची गाडी त्याच्या मध्यातील पाच नंबरची मानकरी ठरले श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयुक्त केले माउलीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मनातील चौथ्या क्रमांकाचा मानकरी पाच क्रमांक कर पाच नवी गाडी अर्जुनाबा देवकर देवकर वाली हो या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर सी गाडी पाऊल पाच क्रमांक कर पाच वरती अर्जुनाबादकर देवकर नामा नावावरती नसीब आज गाडी सुंदर उजवा उजा कुमार राहुलबाडीवली कल्याण समीर भाय गिरवीकर आणि तेजा पॅच क्लब गिरवी गिरवीकरांचा या ठिकाणी तेजा पाहाडा आणि त्याच्या वडिला राजेश जिगदेव कडेवण कडेवणकरांचा लक्ष्मीराव पाहळा सुंदरगाडी पाली तेजा आणि लक्ष्मीराव चिराणे सुंदर सिगाडी विशालगाव रोलवाडी करणे आजच्या मधातील चार नंबरचे मानकरी ठरले श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेने तायूप केलं हे माऊलीकरांचं मैदान आजच्या या मदातील तीन नंबरचे मानकरी तास मान क्रमांक सहा मंदिर गाडी सेवागिरी प्रसंग प्रेम दत्तात्रेय रसाल शेनवडी या गाडीचा तिसरा क्रमांक सिंधरासी गाडी पाव तास क्रमांक कर सहा वर्षी सेवागिरी प्रसंग प्रेम दत्तात्रेय रसाय शेनवडी शेणवली कराचा या ठिकाणी प्रेम दत्तो याचा शेलोली आणि निष्काल तास करेल पेसेगावकरांचा गरुडा पाळला आणि त्याच्या वेगळा पोजी वाजरकर वाझरकरांचं बवाल पाळलं सिंदर गाडी पाली गरुडा आणि बवाल ची गाडी सिंदरसी गाडी आणि गाडी आणि सुरत डाव भेंडाविकाने ते आजच्या मैदातील दोन तीन नंबरचे मानकरी ठरले श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेने तारीफ केलं हे दुसऱ्या वर्षातलं दुसरं मैदान आजच्या या मधातील दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक एक ओर नवली गाडी मोर्या प्रसंग प्रियांशा केत कांचन उर्ली कांचन कुणी या गाडीचा दुसरा क्रमांकाला अशी गाडी पाहली मोर्या प्रसंग श्रीयाशा कचकाच्या सागरना कुळे तांदळवाडी याचा या ठिकाणी पंढरेकरांचा रायबा पक्षाने रायबाची गाडी सिंगरची गाड्यांनी संतुळावर मोडगाव करणे त्याच्या मद्यातील दोन नंबरचे मालकरी ठरले श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हे माऊलीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि आचयानखी एक नंबरचा मानकरी रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपयेचा मानकरी तास क्रमांक जनमलिगरी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोही शेवट कुमार सुसगाव पार्वतिवापूर प्रकाश बनगड मावळी या गाडीचा एक नंबर आला गाडी पाहू लागे मोही शेवट कुमार सुसगाव हर्न सोळके सुसगाव आणि सचिन छेडगड याचा या ठिकाणी लाखोराची धडकन बक्कासोर पाहाला आणि त्याच्या वेळेला पार्वती दिलास खेळ शिवापूर सरकार गुरु नेहरी आणि प्रकाश बनगर माविका याचा नाईन वन सिक्स वजीर पाला सुंदरगाडी गाडी बक्का सर आणि वजीरची गाडी सुंदर गाडी आणि बबलू छणा त्याच्या मैदानातील एक नंबरची मालिकारी ठरवे पुण्याच्या या ठिकाणी उपस्थित सर्व बैलगाडी मालकांच्या चालकांचं समस्याच्या त्यांचं आपल्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद आपण या ठिकाणी आला मैदानाची शोभा वाढली त्याबद्दल